सुधाकर बडगुजरांच्या भाजपा प्रवेशानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून सडकून टीका करण्यात आली. भाजपा देशद्रोही पक्ष असून देशद्रोही लोक भाजपात जातात असं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut म्हणाले. सलीम कुत्ता प्रकरणात SITचं पुढं काय झालं असा सवालही Sanjay Raut यांनी विचारलाय. सलीम कुत्ता दाऊदला भाजप प्रचारासाठी आणेल अशी घणाघाती टीका राऊतांनी केली.
हे आता काय सलीम कुत्ता प्रकरण आलंय, हे भाजपने काढलंय. SIT लावली देवेंद्र फडणवीसांनी. SIT काय झालं त्या SITचं? का सलीम कुत्ताला तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलाय तुरुंगातून आणून? हा चंद्रशेखर बावनकुळेंनी किंवा त्यांचे जे कार्याध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, फडणवीस यांच्याबरोबर सलीम कुत्ता काल वर्षा बंगल्यावर बिर्याणी खायला बसला होता का? हा घरामध्ये त्यांच्या बिर्याणी आली सलीम कुत्ताच्या घरातून आणि सगळे पार्टीला बसले आणि त्यांनी सलीम कुत्ताची माफी मागितली का? लोकांच्या मनातल्या शंका आहे.
ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही.